बीड शहरातल्या अंकुशनगर आणि नाथसृष्टी परिसरात चोरट्यांच्या दहशतीनं नागरिकांना रात्र जागून काढावी लागतीये. मागील आठवड्यात अंकुशनगर भागातील करपरा नदी नागरिकांनी पुढाकार घेत स्वखर्चानं स्वच्छ केली, कारण याच नदीत दबा देऊन चोरटे बसलेले असतात. मात्र तरी देखील चोरट्यांचा बंदोबस्त अद्याप झालेला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या चोरट्यांच्या भीतीनं नागरिक स्वतः गस्त घालून रात्र जागून काढतायत. दरम्यान अजित पवार गटाचे नेते योगेश क्षीरसागर यांनी मध्यरात्री या परिसराला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधलाय. तर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडे या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मागणी करणार असल्याचं देखील क्षीरसागर यांनी सांगितलंय. तर याच भागात एक पोलीस चौकी उभारण्याची मागणी नागरिकांसह योगेश क्षीरसागर यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
नगरचा भाग नाही, परिसरात सुद्धा अशाच प्रकारचं वातावरण आहे आणि मोकळे चोरं जेव्हा फिरतात, हत्यारं घेऊन फिरतायत, तलवारी घेऊन फिरतायत, लोकांना धमकवतायत आणि घर फोडून पैसे दागिने घेऊन जात आहेत. त्यामुळे लोक त्रस्त आहेत. 15-15 दिवसापासून जागरण करतायत, लोकांना झोपा नाहीत, आजारी पडतायत लोक, दुसऱ्या दिवशी काम आहेत. अशा वेळेस पोलीस प्रशासनाने जास्तीचं लक्ष घालून नक्कीच मला वाटतं चोर जोपर्यंत पकडले जाणार नाहीत तोपर्यंत इथल्या लोकांना झोप येणं सुद्धा मुश्किल आहे.
एकीकडं चोरांच्या भीतीमुळं अंकुशनगरची जी करपरा नदी आहे ती नागरिकांनी देखील साफ केली, मात्र चोरांचा बंदोबस्त अजूनही होत नाही. काय वाटतंय?
आता आउटस्कर्ट एरिया असल्यामुळं झाडी झुडपं जास्त आहेत, ओढा आहे, इथं नगरपालिका प्रशासन, MSCB यांचं सुद्धा लक्ष जास्तीचं पाहिजे. मुरुम टाकण्यात येत नाहीये, त्याच्या बाबतीत प्रशासकाला, CEOंना आम्हाला बोलायचं आहे. त्यासोबतच MSCBकडनं काही जे पोल्स आहेत त्यावर इलेक्ट्रिक सप्लाय अजून नाही आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता इथं प्रमाण आउटस्कर्ट भाग, अंधारी भाग असल्यामुळं चोऱ्यांचं प्रमाण जास्तीचं आहे आणि त्यामुळं लोक हे दिवस दिवसभर काम करतात, बाहेर असतात घराच्या, ज्याच्या घराला कुलप आहेत अशा लोकांकडं एरियावर गस्त ठेवून हे चोरटे जे आहेत ते घर फोडून हे दागदागिने नेत आहेत. म्हणजे लोक भयभीत आहेत हत्यारबंद असल्यामुळं चोर. आणि बऱ्याचशा CCTVमध्ये या घटना येऊन सुद्धा आत्तापर्यंत एकही चोर हा पोलिसांना पकडण्यात यश आलेलं नाही.
भैया, पोलीस प्रशासनाला काय आपण आवाहन करता? निवेदन देखील आपण दिलंय.
येस, मी SP Nandkumar साहेबांना आम्ही निवेदन दिलं. आता उद्या परत त्यांचा भेट घेण्याचा मी प्रयत्न करतो. या भागात एखादी चौकी लवकरात लवकर उभा करून गस्त वाढवून काय आपल्याला मार्ग काढता येईल त्या बाबतीत त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून मला सुद्धा बीडकरांना सुद्धा हे चित्र दाखवायचं की अशी परिस्थिती चालू आहे आणि याच्यावर आपण सुद्धा सर्वांनी सावध सजग राहणं बीडकरांनी महत्त्वाचं आहे.